दोन हा अंक किती वेळा येतो? अशा पद्धतीचं गणित परीक्षेला येऊ शकतं मुलांनो. एक ते शंभरपर्यंतच्या संख्येमध्ये दोन हा अंक किती वेळा येतो? तर दोन हा अंक वीस वेळा येतो. कारण का एक ते नऊ सॉरी दोन ते नऊ पर्यंतचे जे अंक आहेत एक ते शंभरमध्ये ते प्रत्येकी वीस वेळा येतात. त्यामुळं एक ते शंभरपर्यंतच्या संख्यामध्ये दोन हा अंक किती वेळा येतो? वीस. जर एक ते शंभरच्या संख्यामध्ये तीन हा अंकसुद्धा वीस वेळा येतो. चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ हे जे अंक आहेत ते किती वेळा येतात? वीस वेळा येतात. पुढचं गणित पाहूया मुलांनो दिलेलं की बारा मजूर वीस दिवसात एक काम पूर्ण करतात, तेच काम पंधरा मजूर किती दिवसात पूर्ण करतील? अशा पद्धतीचं उदाहरण सोडवायचं असेल तर बारा गुणिले वीस छेदस्थानी पंधरा, मग याला अतिसंक्षिप्त द्या, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, तीन एक तीन, तीन चोक बारा, चार चोक सोळा, म्हणून बारा मजूर ते काम सोळा दिवसात पूर्ण सॉरी पंधरा मजूर ते काम सोळा दिवसात पूर्ण करतील. पुन्हा पुढचं गणित पहा. पुढं दिलेलं जे गणित आहे की वर्गमुळामध्ये पासष्टचा वर्ग वजा सोळाचा वर्ग, पासष्टचा वर्ग वजा सोळाचा वर्ग, हे गणित सोडवत असताना ह्या अशा पद्धतीचं गणित असेल, एका संख्येचा वर्ग वजा दुसऱ्या संख्येचा वर्ग असेल तर हे गणित सोडवताना एकदा त्या दोन संख्येची बेरीज करा. पासष्ट अधिक सोळा याची बेरीज करा, याची बेरीज किती येते? एक्क्याऐंशी. आणि याच दोन संख्येची वजाबाकी करा, वजाबाकी किती येते? पासष्ट वजा सोळा यांची वजाबाकी येते एकोणपन्नास. मग हे वर्गमुळामध्ये मांडा, एक्क्याऐंशी गुणिले एकोणपन्नास या पद्धतीनं मांडल्यानंतर याचं वर्गमूळ करा. ह्या आठ एक्क्याऐंशीचं वर्गमूळ येतं नऊ आणि एकोणपन्नासचं वर्गमूळ येतं सात, नऊ चोक नव्वा सत्त त्रेसष्ट. अशा पद्धतीचं गणित असेल तर याच पद्धतीने सोडा. एकदा यांची बेरीज करा, एकदा यांची वजाबाकी करा आणि त्याचा वर्गमूळ करा आणि वर्गमुळाचा गुणाकार करा. गुणाकार किती आला? त्रेसष्ट. म्हणून पर्याय क्रमांक दोन. चिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती? एक, तीन, सात, पंधरा आणि एकतीस. याच्यामध्ये पहा, या दोन्हीमध्ये फरक कितीचा आहे? दोनचा. या दोन्हीमध्ये फरक कितीचा आहे? चारचा. या दोन्हीमध्ये फरक कितीचा आहे? या दोन्हीमध्ये फरक कितीचा आहे? आठचा. या दोन्हीमध्ये फरक किती आहे? सोळाचा. मग या दोन्हीमध्ये फरक असणार किती असणार आहे? बत्तीस. म्हणून एकतीस अधिक बत्तीस यांची बेरीज करा, किती येते? त्रेसष्ट. म्हणून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या असणार आहे त्रेसष्ट. पर्याय क्रमांक तीन, सॉरी तीन. यानंतरचं पुढचं गणित जे दिलेलं आहे ते पहा मुलांनो, काय? चार, सोळा, छत्तीस आणि शंभर. हे चार म्हणजे दोनचा वर्ग, हे सोळा म्हणजे चारचा वर्ग, हे सहा म्हणजे सहाचा वर्ग, याच्यामध्ये याच्यामध्ये दोनचा फरक आहे आणि मग या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे आणि हे दहा म्हणजे सॉरी हे शंभर म्हणजे दहाचा वर्ग, म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी आठचा वर्ग हे उत्तर असेल. मग आठचा वर्ग किती येतो? चौसष्ट. म्हणून आठचा वर्ग किती येतो? चौसष्ट. म्हणून उत्तर येतं चौसष्ट. पर्याय क्रमांक किती? चार. आता पुढचं गणित दिलेलं आहे याच उदाहरणामध्ये की काय, बी वर्ग बरोबर सहा, डी वर्ग बरोबर वीस, के वर्ग बरोबर किती? बी म्हणजे ए बी सी डीचा जर विचार केला तर A B C D E F G H I J आणि के. बी किती ठिकाणी आहे? दोन, म्हणून दोनचा वर्ग किती येतो? चार अधिक दोन बरोबर सहा. तसं डी, डी कितव्या स्थानी आहे? चौथ्या स्थानी आहे, म्हणून चारचा वर्ग सोळा अधिक चार बरोबर काय आहे? हे वीस आहे. दोनचा वर्ग अधिक चार अधिक दोन बरोबर बी बरोबर किती आहे? सहा. तसं के बघूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, म्हणजेच काय येईल? अकराचा वर्ग बरोबर एकशे एकवीस अधिक किती करावं लागेल? अकरा. मग यांची बेरीज करा, बेरीज केल्यावर किती येते? दोन आणि एक किती? तीन आणि एक, म्हणजे किती येते बेरीज? एकशे बत्तीस. म्हणजे याची केची किंमत किती आहे? एकशे बत्तीस. म्हणून पर्याय क्रमांक दोन. आता पुढील गणित पहा, हेही गणित याच ठिकाणी दिलेलं आहे. दोन पाच दहा याच्यामध्ये कितीचा फरक आहे? याच्यामध्ये फरक आहे तीनचा. याच्यामध्ये फरक कितीचा आहे? पाचचा. याच्यामध्ये फरक आहे सातचा. याच्यामध्ये फरक आहे कितीचा? नऊचा. मग यात पुढील येणाऱ्या संख्येमध्ये फरक कितीचा असणार आहे? अकराचा. म्हणून सव्वीस अधिक अकरा बरोबर सहा आणि एक सात, दोन आणि एक तीन, म्हणजे सदोतीस. म्हणजे किती येणार आहे? सदोतीस. या प्रश्नचिन्हाच्या जागी असणारी संख्या सदोतीस आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. संख्यांचा गुणाकार चोवीस आहे, त्या प्रत्येक संख्येची दोनपट करून गुणाकार गुणाकार केल्यास उत्तर काय येईल? दोन संख्येचा गुणाकार किती आहे? चोवीस. मग त्या संख्या कोणत्या असतील? सहा गुणिले चार बरोबर कोणत्या? सहा आणि चार या दोन संख्येचा गुणाकार किती येतो? चोवीस. आता गणितामध्ये काय सांगितले? या प्रत्येक संख्येची दुप्पट केली, मी या सहाची दुप्पट केली, सहाची आणि चारची काय केली आपण?
दुप्पट या प्रत्येक संख्येची. मग सहाची दुप्पट बारा आणि चारची दु-, या चारची दुप्पट किती येते? आठ. या दोन्हीचा गुणाकार केला बारा अट्टी शहाण्णव, तर या दोन संख्येचा गुणाकार केल्यानंतर उत्तर किती येईल? शहाण्णव. म्हणून पर्याय क्रमांक तीन. चला मुलांनो, पुढे एक गणित दिलेलं आहे, ते गणित पहा की काय, एका आयताची लांबी सात एक्स अधिक चार वाय सेंटीमीटर आहे व रुंदी सात एक्स वजा चार वाय सेंटीमीटर आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल? आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. मग लांबी किती आहे? सात एक्स अधिक चार वाय, रुंदी आहे सात एक्स वजा चार वाय. अशा पद्धतीचं गणित असेल, त्याच दोन संख्येची बेरीज सात एक्स आणि चार वाय आणि त्याच दोन संख्येची वजाबाकी असेल आणि त्यांचा जर आपल्याला गुणाकार करायचा असेल, या ठिकाणी चिन्ह नाही म्हणजे कुठले चिन्ह आहे, गुणाकार करायचा असेल, त्याच संख्येची बेरीज आणि त्याच संख्येची वजाबाकी असेल तर याचं उत्तर येतं पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिलं पद किती आहे? एकोणपन्न, पहिल्या पद आहे सात, सातचा वर्ग एकोणपन्नास एक्स वर्ग आणि दुसरं पद आहे चार वाय, त्याचा वर्ग करा, चारचा वर्ग सोळा, वायचा वर्ग वाय, म्हणजे त्याचं उत्तर येईल एकोणपन्नास एक्स वर्ग वजा सोळा वाय वर्ग, पर्याय क्रमांक चार. समजलं मुलांनो? चला आता पुढील एक गणित दिलेलं आहे की काय, एक गणित पुढे एक दिलेलं आहे, पंधरा रुपये अडीच डझन चक्कू, पंधरा रुपयात किती? अडीच डझन चक्कू, साडेचार डझन चक्कूची किंमत किती? पंधरा रुपयात किती चक्कू आहेत? पंधरा रुपयात अडीच डझन, बरोबर आहे, अडीच डझन, पंधरा रुपयात अडीच डझन, अडीच डझन म्हणजे किती? तीस चक्कू. पंधरा रुपयात अडीच डझन म्हणजे किती चक्कू? तीस चक्कू. मग एका चक्कूची किंमत किती आली? एका चक्कूची किंमत बरोबर पन्नास पैसे, बरोबर आहे. आता साडेचार डझन चक्कू, किती डझन? साडेचार. साडेचार डझनची किती किंमत असेल? साडेचार डझन म्हणजे किती चक्कू? बारा गुणिले चार अठ्ठेचाळीस आणि अर्ध्या डझनचे किती? सहा, म्हणजे किती झाले? चोपन्न चक्कू. मग चोपन्न चक्कूची किंमत काढायची आहे आपल्याला, तर एका चक्कूची किंमत किती आहे? पन्नास पैसे, म्हणजे चोपन्न चक्कूची किंमत बरोबर किती येईल?
सत्तावीस रुपये. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. चला तर मुलांनो पुढील व्हिडिओ पाहूया. दिलेलं गणित पहा. एक दशांश एकवीस छेदस्थानी एक्स वर्गमुळामध्ये बरोबर दहा. हे सोडवत असताना एक लक्षात असू द्या की काय, हे जे वर्गमुळाचे चिन्ह काढल्यानंतर काय येईल, एक पॉईंट एकवीस छेदस्थानी एक्स बरोबर दहाचा वर्ग, कारण का हे वर्गमुळाचं चिन्ह काढलं. एक पॉईंट एकवीस छेदस्थानी एक्स बरोबर शंभर, म्हणून एक पॉईंट एकवीस छेदस्थानी शंभर बरोबर एक्स. मग पहा सोडवायचं आपल्याला, म्हणून एक्स बरोबर ह्यानी याला भाग, ह्या शंभरने याला भागल्यानंतर काय येईल, एक दोन, इथं दोन दशांश चिन्ह डावीकडे सर्कल, म्हणून शून्य दशांश शून्य एकशे एकवीस, एक दोन एक दोन दशांश चिन्ह या ठिकाणी होतं ते या ठिकाणी आलं, म्हणून उत्तर काय येतं शून्य दशांश शून्य एकशे एकवीस. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? चार. पहा मुलांनो, लेकिन आता पुढील गणित दिलेलं आहे एक, की पुढचं जे गणित दिलेलं आहे ते पहा. दोनशे पाणी दोनशे पाणी पुस्तकाचा तीन छेदस्थानी आठ भाग वाचून संपविला तर त्या पुस्तकाची किती पाने वाचायची शिल्लक राहिली. दोनशे पाणी पुस्तकाचा तीन छेदस्थानी आठ भाग वाचून संपविला तर त्या पुस्तकाची किती पाने वाचायची शिल्लक राहिली. पुस्तकाची पाने किती आहेत? दोनशे. दोनशे पाने म्हणजेच काय, किती भाग आहेत? भाग बरोबर किती? आठ. हम्म दोनशे पाने म्हणजे किती? आठ भाग. दोनशे पाने म्हणजे किती? आठ भाग. म्हणजे एक भाग पुस्तकाचा म्हणजे किती पानं असतील? पंचवीस पाने. बरोबर आहे. आठ पैकी किती भाग पाने वाचलेत? तीन भाग पाने काय केलेले आहेत? वाचली आहेत. म्हणजे किती पानं वाचली तिनं? तीन गुणिले पंचवीस बरोबर पंच्याहत्तर पानं तिनं काय केली? वाचली. मग आता किती पानं वाचायची शिल्लक राहिलीत? म्हणजे दोनशे वजा पंच्याहत्तर बरोबर एकशे पंचवीस पानं त्या पुस्तकाची वाचायची राहिली. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? तीन. त्यानंतर एक गणित दिलेलं आहे मुलांनो की दोन छेदस्थानी तीनचा घातांक किती? शून्य. या घातांकित संख्येची किंमत किती? कोणत्याही संख्येचा घातांक, काय म्हणतो मी, कोणत्याही संख्येचा घातांक जर शून्य असेल तर त्याची किंमत ही किती असते? एकच असते. म्हणजे या संख्येचा घातांक किती आहे? शून्य, म्हणून त्याची किंमत किती येते? एक. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? दोन. चला मुलांनो, पुढील व्हिडिओ पाहूया. रामरावांनी आपल्या शेताचा एक छेदस्थानी तीन भाग ऊस लावला, एक छेदस्थानी चार भागात भुईमुग लावला व उरलेल्या पंचवीस एकरात ज्वारी लावली, तर रामरावांना एकूण किती एकर शेती आहे? पहा, रामरावांनी एक छेदस्थानी तीन भागामध्ये काय लावलंय? ऊस, अधिक एक छेदस्थानी चार भागामध्ये भुईमुग लावला. म्हणजेच रामरावाकडे याचा जर लसावी काढला तर बारा छेद सात छेदस्थानी बारा भागामध्ये त्याने भुईमुग आणि काय लावलेला आहे? ऊस लावलेला आहे. म्हणजे सात पैकी बारा भागामध्ये त्यानं भुईमुग काय लावलेला आहे? भुईमुग आणि भुईमुग आणि ऊस. तर मुलांनो पहा, भुईमुग आणि ऊस त्यानं बारापैकी सात भागामध्ये लावलेला आहे. तर उरलेला भाग, उरलेला भागात काय लावलेलं आहे त्यानं? उरलेल्या भागामध्ये काय लावलेले आहे? ज्वारी. ती ज्वारी किती आहे? पंचवीस एकर. म्हणजे उरलेला जो भाग आहे बारापैकी पाच भागामध्ये भुईमुग आणि ऊस लावलेला आहे, उरलेल्या भागामध्ये ज्वारी लावली, म्हणजे बारापैकी पाच तर गेले, राहिले किती? पाच भाग. म्हणजे पाच भागामध्ये पंचवीस एकर ज्वारी लावलेली आहे. तर एक भाग म्हणजे किती एकर असेल? पाच एकर. एक भाग म्हणजे किती एकर असेल? पाच एकर. मग किती भाग शेती ते जे आहे? बारा भाग. म्हणून बारा गुणुले पाच बरोबर त्याच्याकडे एकूण असणारी जमीन किती आहे? साठ एकर. म्हणून पर्याय क्रमांक किती येतो? दोन. चला मुलांनो, पुढचं गणित या ठिकाणी दिलेलं आहे. ते गणित पहा की काय, एका संख्येची पाचपट व नऊपट यातील फरक एकशे चव्वेचाळीस आहे. ती संख्या माहीत आहे का आपल्याला? नाही. ती संख्या आपण एक्स मानू, म्हणून तिची पाचपट पाच एक्स आणि नऊपट किती? नऊ एक्स. या दोन्हीतला फरक म्हणजे नऊ एक्स वजा पाच एक्स बरोबर किती आहे? चौ एकशे चव्वेचाळीस. आपल्याला ती संख्या काढायची आहे. या दोन्हीतला फरक किती येतो? हं? चार एक्स बरोबर एकशे चव्वेचाळीस. म्हणून एक्स बरोबर एकशे चव्वेचाळीस भागिले चार, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा आणि इथं दोन वर दोन आले, चार आठ चार सख्ख चोवीस. म्हणून एक्स बरोबर किती आहे? छत्तीस. तर ती संख्या कोणती आहे? छत्तीस. म्हणून पर्याय क्रमांक किती आला? दोन. चला तर मुलांनो, सॉरी, पर्याय क्रमांक किती आला? चार. चला तर मुलांनो, पुढील.